नमस्कार मंडळी, साई समर्थ पूजा आर्टिकलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत अखंडदिवा, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याकडे भरपूर साईज उपलब्ध आहे. बघू शकता एकदम हेवी क्वालिटी आहे. पूर्ण पितळमध्ये बनलेले हे सर्व अखंड दिवे आहेत. बघू शकता या प्रकारे वात लावण्यासाठी आतमध्ये रॉड दिलेला असतो. याला आपण वात लावून अखंडपणे याचा वापर करू शकता. बघू शकता वरती झाकण देखील आपण ठेवू शकतो. यामध्ये भरपूर साईज उपलब्ध आहेत. हे बघू शकता एकदम सुरेख आणि रेखीव असे डिझाईन आहे. बघू शकता एकदम हेवी क्वालिटी आहे. हे बघा 4 ते 5 साईज उपलब्ध आहे. ज्या कोणा भावांना किंवा ताईंना पाहिजे असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता किंवा शक्य असेल तर आपण आमच्या शॉपला देखील व्हिजिट करू शकता. आमचे शॉप आपल्याला तर माहीतच आहे, श्री साई समर्थ पूजा आर्टिकल shirdi, श्री साईबाबांच्या मंदिराच्या अगदी जवळच आहे. शक्य असेल तर आपण आमच्या शॉपला व्हिजिट करा किंवा आपण हे सर्व ऑनलाईन देखील मागवू शकता. दिलेल्या नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवून आपली ऑर्डर देखील बुक करू शकता. आमची कुरिअर सेवा सर्व महाराष्ट्रभर उपलब्ध आहे. चला तर आपण बघू शकता हे असा अखंडदिवा आपण खोलून परत फिट देखील करू शकता. हे बघू शकता साफसफाई करण्यासाठी याला खोलण्याची देखील सुविधा आहे. हे बघू शकता. हे बघा आमच्याकडे आपल्याला तर माहितीच आहे सर्व देवदेवतांच्या मूर्त्या वगैरे धार्मिक पूजा साहित्य देखील उपलब्ध आहेत. आमच्या या चॅनलवरती जर कोणी पहिल्यांदा आले असेल तर कृपया पहिल्यांदा आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. हे बघा एकदम सुरेख आणि आकर्षक असे अखंडदिवा आहे. हे बघा ज्या कोणाला पाहिजे असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. हे बघा, 5 साईज उपलब्ध आहे. आमच्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून आपली ऑर्डर बुक करू शकता. हे बघा, 5 साईजमध्ये उपलब्ध आहे. डेली यूजसाठी अतिशय उपयुक्त आहे किंवा आपण आपल्या कोणा नातेवाईकांना गिफ्ट देखील करू शकता. हे बघा, क्वालिटी एक नंबर आहे. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. ओम साईराम.